भेदभाव करून दंगल आपण घडू दिली नाही. पण ही का घडू दिली नाही? कारण की कधीही कुठल्याही जाती धर्माच्या माणसामध्ये इथं असुरक्षिततेच्या भावना आपण निर्माण होऊन दिली नाही. आणि ती जबाबदारी फक्त एकटी सुजय विखेची नाही, ती जबाबदारी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांची नाही, ती जबाबदारी इथं बसलेल्या प्रत्येक माणसाची आहे, समोर पण आणि व्यासपीठावर पण. माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही प्रश्न मांडा, आमची जबाबदारी सोडायची. पण हे सगळं जे समाजामध्ये चाललेलं आहे हे योग्य नाही, हे समाज हिताचं नाही आणि ते कुणीही करू नये. निदान माझ्या पाठीमागे असलेल्या लोकांनी तरी करू नये, बाकी ज्याला करायचं तरी करावं. पण मी या गोष्टीचं समर्थन करत नाही, ना कधी केलंय ना भविष्यात कधी करणार. माझ्यासाठी सगळे लोक एक आहेत. जे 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 प्रश्न मांडले जात आहेत.